आज 15 वर्षानंतर जनता दरबार भरवला गेला. खरोखरच आनंद वाटला की 15 वर्षानंतर जनतेच्या जी कामं अडलेली होती जनतेची, त्यांना आज कुठेतरी वाचा फुटली. 308 प्रकरणं होती, त्याच्यातील 301 प्रकरणांचा 308 प्रकरणं त्याच्यातली सोडवली गेली. खरोखर आनंद वाटला, पण एक दुःखसुद्धा वाटलं की
नाही नाही नाही, 275, 275.
या जनता दरबाराला दीपक केसरकर उपस्थित राहणं आवश्यक होतं. त्यांना जनतेची काळजीच नाही असं मला म्हणायचं आहे, कारण स्वतः 15 वर्षात ते जनता दरबार घेऊ शकले नाहीत आणि पालकमंत्र्यांनी घेतलेला जनता दरबार त्यांना वाटतं रुचला नाही म्हणून त्यात हजर राहिले नाहीत आणि मुद्दामून चौकशीचा विषय घेऊन ते मुंबईला गेलेत. त्यांना आधी माहिती होतं की आज जनता दरबार आहे, आपली जनता आज येणार आहे, त्यांचे प्रश्न आहेत, आमदार म्हणून त्यांची जबाबदारी होती. पण मला असं वाटतं की केसरकरांनी ही जबाबदारी पार पाडलेली नाही आहे. कलेक्टरसुद्धा CM साहेबांनी बोलवल्यामुळे मुंबईला गेले. हे सगळं जे नाटक झालेलं आहे मुद्दाम, कुठेतरी पालकमंत्री या मतदारसंघाचा जनता दरबार घेत आहेत त्यातून एक त्यांना कुठेतरी काहीतरी वाटलं असेल म्हणून त्यांनी सगळं नाटक केलं. तेव्हा अशी त्यांनी नाटकं करू नयेत. तुम्ही महायुतीत आहात, आमच्याशिवाय तुमचं काय होणार नाही, त्याच्यामुळे असली नाटकं बंद करा असं या ठिकाणी पहिल्यांदा मी नमूद करू इच्छितो. आणि पालकमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आज जनता दरबार भरवला. 15 वर्षांनी का असेना पण तो जनता दरबार भरला. पालकमंत्र्यांचे मनापासून अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्वेता कोरगावकर जी आमची जिल्हाध्यक्ष मॅडम आहेत, ते प्रत्येक मतदारसंघावाईज अध्यक्ष नेमले, शासनाची कमिटी नेमली, त्याच्यात श्वेता कोरगावकर आमची अध्यक्ष म्हणून नेमली होती. तर तिचं नाव कमी करून केसरकरांनी आपलं नाव टाकलं स्वतःचं. त्या कमिटीमध्ये नाथा नाडकर्णी आहेत, प्रसन्न भाऊ देसाई आहेत. म्हणजे लहान सहान गोष्टीत श्वेता कोरगावकर जिल्हाध्यक्षाला बाजूला ठेवून माझं नाव घाला अट्टहास. तिकडे संजनाताई आहेत कणकवलीला, कुडाळ मालवणमध्ये कोण सुप्रिया वालावलकर आहेत आणि इथं श्वेता कोरगावकर होते. त्याच्यात काय कुठचं राजकारण नव्हतं. पण लाडकी बहीणमध्ये सुद्धा अध्यक्ष मीच. त्याशिवाय आता जर उभ्या तांड्याचा जर विषय बघितला, आज 6 वर्ष मुलांना वाट नाही जायला, तो पालकमंत्र्यांनी आज विषय जाग्यावर सोडवला. हे शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्याच मतदारसंघात मुलं आली होती, पालक आले होते, त्यांना वाट नाही आहे गेली 6 वर्ष. तर शिक्षण मंत्री असताना जर मुलांना वाट मिळत नाही जिल्ह्यात तर आश्चर्याची गोष्ट आहे. आणि ते आज पालकमंत्र्यांनी आता तिथं पोलीस प्रोटेक्शन देऊन आजच्या आज त्या गोष्टीचा निकाल लावला. त्याच्यामुळे आज हजर राहणं, मी पहिल्यांदाच मुद्दा मांडला की आज हजर राहणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आमदार आहेत, लोक ते राजकारण करू नये. त्यामुळे जास्त काही बोलण्यात अर्थ नाही आहे माणसाच्या विरोधात. पण आणखी एक तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतोय. जी आमची डोंबारी समाजाची 84 घरांची मागणी होती, तर पालकमंत्र्यांनी सांगितलं मी तुम्हाला स्वतःची जमीन सावंतवाडी परिसरात देतो आणि तुमची 84 घरं करूनही देतो. आज त्यांना आश्वासन दिलं, ते आले होते की त्यांची 25 वर्षाची मागणी आहे की आम्हाला घरं बांधून द्या. ते त्यांनी सांगितलं पालकमंत्र्यांनी, सावंतवाडी परिसरात तुम्हाला मी जमीन उपलब्ध करून देतो स्वतःची किंवा कोणाकडनं तरी घेऊन, आणि तुम्हाला ही 84 घरं बांधून देतो. असं
84 की 25 घरं?
25 वर्ष 84 काहीतरी घरं आहेत, आता ते वाढलेत ना त्यांचे, सॉरी 25 घरांची, ती 25 घरं आहेत, नाही नाही 84 घरं आहेत, त्यांच्यानी 84 घरं मागितली, 25 नाही 84 घरं मागितली.
25 घरं, 25 घरांची मागणी केली.
मी स्वतः पुण्यात होतो. हां, 84 घरं आहेत, कारण ते माझ्यासमोर बोलत होते. घरं त्यांनी बांधून देतो म्हणून सांगितलं. स्वतःच्या जमीन स्वतः कुठेतरी जमीन त्यांना उपलब्ध करून सावंतवाडी परिसरात ते आलेच वाटतं बाहेर, त्यांना घेऊन देतो म्हणून सांगितलं. म्हणजे हा सुद्धा स्वखर्चाने जमीन देणार शासन. जसं कातकऱ्यांचा प्रश्न मिटवला ओसरगावला जमीन देऊन, त्या पद्धतीनं सावंतवाडी डोंबारी समाजाचा विषय पालकमंत्री मिटवतात. त्याच्यामुळे अशी नाटकबाजी बंद करावी असं मी या माध्यमातून सांगू इच्छितो. आता तुम्हाला काय म्हणायचं आहे बोलू.
मी जर बघितलं ते वर्तमानपत्रातनं 2 दिवस आधी सगळीकडे ॲडव्हर्टाईज झाली होती काही पेपरात, म्हणजे मी बघितली, स्वतः वाचली. 12ला इथं आहे, 13ला इथं आहे, 14ला इथं आहे, असं मी वाचलं होतं. त्याच्यामुळे कलेक्टरने मला वाटतं जबाबदारी आहे कलेक्टरची, कलेक्टरने आमंत्रण द्यावं लागतं जनता. पालकमंत्री फोन करून सांगायला पालकमंत्री लहान नाही आहेत, ही कलेक्टरची जबाबदारी आहे. त्यांनी ते कलेक्टरला आज घेऊन गेलेत ना मुंबईला.
नाही, पण आज
ते
हो, तो
पालकमंत्र्यांनी
आजच तारीख मिळाली, तारीख
तुम्ही जनता दरबार
परब साहेब, नाही नाही नाही, पालकमंत्र्यांनी शिक्षण विभाग लिहिलेलं होतं, शिक्षण विभागाचं काहीच नव्हतं तिथे.
आजच मिळाली, 14 तारीखच.
हा, म्हणजे घाबरले पालकमंत्री.
बाहेर बोर्डावर काका मांजरेकर आले म्हणाले, बोर्डावर शिक्षण
शिक्षण विभाग नाही, शिक्षण विभाग नाही नाही नाही,
हा,
मंत्र्याचं काय काय शिक्षण विभागाचं
शिक्षण विभागाचं नाही. तर आज शिक्षण विभागाचा प्रश्न सोडवला, मुलांना वाट मोकळी करून दिली ना, उभा दांड्याचा वाट मोकळी करून
तुम्ही 15 वर्षात आपल्याकडे फक्त
नाही ना, उभा दंडाची
दिली.
हो साहेब,
घरगुती आहे तो विषय.
काय
हो साहेब,
तुमच्याच नाही
घरगुती आहे, 6 वर्षे वाट
हो साहेब,
एकाची जागा आहे, तो देत नाहीये तुमच्याच
बंद आहे.
हो साहेब,
नाही एकाची जागा.
नाही नाही नाही, कुळा आणि ह्यांचा विषय आहे तो.
हो साहेब, 15 हा.
त्या आता तक्रारी आल्या आहेत, ही ओरसला तक्रारी घेऊन आल्या आहेत. भविष्यात आता त्याचा लगेच तडा लावला.
हो.
ह्या मतदारसंघात लोकांचा प्रशासनावर विश्वासच नाही आहे. आज लगेच तडा लावल्यामुळे नोव्हेंबरच्या आधी ऑक्टोंबरमध्ये परत जनता दरबार घेणार आहेत साहेब. त्यामध्ये तो सुद्धा सावंतवाडी मतदारसंघ इथं घेणार आहे सावंतवाडीत. त्याच्या तेव्हाही तुम्हाला दिसतील किती आहेत, कारण काय आहे 15 वर्षात आमदारांनी काहीच न केल्यामुळे जनतेला विश्वासच नाही आहे. पण आज त्यांनी बघितलं एक व्यक्ती एका दिवसात 300 गोष्टींचा निकाल लावू शकतो. पुढच्या वेळी बघा जेव्हा नोव्हेंबरमध्ये घेणार, ऑक्टोंबरमध्ये आजच्याच लागायची आधी सावंतवाडी मतदारसंघाची जे घेणार त्या दरबारात बघा
नाही,
नाही नाही साहेब, आमचा
किती लोक. तुम्हाला काय सांगितलं, दोन मिनटं, दोन आहेत
नाही नाही, असं कसं 3 दिवस.
हो बरोबर, तिथं 800 तक्रारी आल्या.
कुठे कुडाळ मालवणमध्ये तिथे 800 तक्रारी आल्या. कणकवली मतदारसंघाचे 70 आल्यात,
किती?
फक्त तिथे चांगलं काम आहे तिथे.
70 70 70. इथं किती आले?
300.
300 आल्यात, बरोबर ना? हे कुठे होती? ओरसला, बरोबर. आज लोकांनी बघितलं एका दिवसात 300 गोष्टी फाटकन. पुढच्या दरबारात जेव्हा लोक बघा तुम्ही 700-800 येतील, तुम्हाला कळेल ऑक्टोबरमध्ये परत घेतील.
म्हणजे तुमची इच्छा अशी आहे की
त्या लोकांनी केली नाही.
ते पालकमंत्री 5 वर्ष दीपकभाई केसरकर होते, 5 वर्षे मागची, ही 2.5 वर्ष मंत्रिमंडळात आहेत, किती झाली?
7.5
7.5 वर्ष आणि 15 वर्ष आमदार आहेत.
म्हणजे 7.5 आणि 7.5.
जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो, कितपत करू शकतो? 2 वर्षात मला करोना आला, करोनाच्या काळात काम केलं, तुम्हीच लिहिलेलं आहे मी काय केलं काम ते, मला करोना मिळाला, त्याच्यात काय काय कामं केली ती बघितली. 15 वर्षात किती लोकांना रोजगार मिळाला, किती हॉस्पिटलं आलीत, किती चष्माचे कारखाने आलेत, काय आले सगळ्यांना माहिती आहे. उगाच प्रेसचा विषय वाढवू नका. मला आणखी 2 दिवसांनी मी असं म्हणेन की मी असं म्हणेन, जर तुम्ही बघितलं, चव्हाणसाहेब जे जेव्हा पालकमंत्रीपद स्वीकारलं, 2 वर्ष झाली, 2 वर्ष पालकमंत्रीपद स्वीकारलं तेव्हा जो रस्त्यांना जो निधी मिळाला, अमाप निधी मिळाला आहे.
पालकमंत्री जिल्ह्याचे.
तर तुम्ही बघितलं गावागावातले रस्तेसुद्धा हा कुठेतरी 5-10% कायमच असतात, पण तुम्ही गावात कुठेही गेला, मळेवाड साईडला जावा किंवा कुठेही जावा, तर चांगल्या प्रकारे रोड झालेले आहेत. करोडो रुपयांची कामं या मतदारसंघात झालेली आहेत. त्यामुळे निधीची कमतरता पालकमंत्री महोदयांनी कमी पडायला दिलेली नाही आहे. मतदारसंघातली व्यथा जी मला दिसली, मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मांडली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.